Morning, good morning, good morning मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळचं मध्ये. आंघोळ न करता गुड मॉर्निंग परत एकदा. चला तर मित्रांनो, आजचा नवीन ब्लॉग. काल आम्ही Shrivardhan ला पोहोचलो आणि आता आपण Shrivardhan मध्ये आहोत. आणि इथे हा बाहेरचा मस्त सुंदर असं दृश्य आहे. रात्री काही बघ दिसत नव्हतं, पण इथे मस्त की मागे माडीच माडी आहे. माडी म्हणजे मळा आहे, मळा पूर्ण. आणि एवढी झाडं आहेत आणि त्या झाडामुळे एवढा गारवा आहे ना इथे, छान. आणि प्रत्येकाची अशी घरं, कौलारू घरं आहेत इथे. एक नंबर, एक नंबर छान वाटतं असं जरा निसर्गात आलेलं असतं आणि फ्रेश हवा खायला मिळते ना, ती बरं वाटते सकाळ सकाळी. तर आता आंघोळ करून घेणार आहे आम्ही. आंघोळ करून जाणार डायरेक्ट पहिलं बीच गाठणार आहोत आणि बघूया अजून काय काय करता येईल. काहीच प्लॅन नाही आहे, पण मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मजा घ्या.
टेन्शन
तर rIDER प्रशांत तयार झालेले आहेत. आपली ह्याला काय, ह्याला तू काय नाव ठेवलं आहे तुझ्या गाडीला?
नाही, काही नाही, नाव नाही, मी काही नाव नाही ठेवलंय.
मी माझ्या गाडीला मधुराणी ठेवलेलं आहे आपली. तर काय ठेवशील? ठेवलं सर, चल एक आज आज नामकरण होऊ जाऊ दे, असं वरच्यावर सांगून ठेव काहीतरी गाणं एक नाव, तुला काय सुचेल?
हे असं काही सु- नाही, असं काही सुच सु सु नाही नाही असं नाही, असं काही सुचणार नाही लगे.
तर मला वाटतं हा हा काळा कलर आहे मस्तपैकी आणि एकदम रॉड आहे, त्या ब्लॅक पॅन्थरच टाकायचा. <laughs> ब्लॅक पॅन्थर प्रशांत का ब्लॅक पॅन्थर आणि हमारा मधुराणी ब्ल्यू ब्ल्यू. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय आपल्या बीचवरती आणि बीचवर जाऊन आता बघूया पुढे काय काय मिळते आपल्याला बघायला.
या या बाई.
मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत Shrivardhan beach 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 beach.
बी
ढडडँग ढडडँग ढडडँग. तर मित्रांनो, एक नंबर आणि सुंदर बीच आहे.
सुंदर.
सकाळचा माहोल सुंदर आहे आणि इथलं जे मेंटेनन्स केलं आहे ना भाई, एवढं मेंटेन छान केलेलं आहे म्हणजे पब्लिकसाठी. बघताय ना, जसं आपलं समुद्र कुठलं रे, marine drive.
Marine drive सारखं.
मरीन ड्राईव्हचा कसं आहे भाई कट्टा, तसा हा कट्टा बांधलेला आहे, पण त्यापेक्षाही सुंदर आहे. लाईट वगैरे केलेलं आहे, सीट बांधलेलं आहे. आणि तुम्हाला एक दाखवतो इथं मस्त भाई मोठा खेकडा इन्स्टॉलेशन केलेलं आहे, दाखवा या. तर हे बघा खेकडा महाराज. <laughs> तर बिग खेकडा बनवला आहे, इन्स्टॉलेशन भारी बनवलं आहे, कडक. प्रशांत उभा राहील ना मग तुम्हाला अंदाज येईल. हा डायनोसर आहे, डायनोसर. <laughs> क्रॅब डायनोसर आहे मित्रांनो, आणि एवढा मोठा आहे ना, म्हणजे प्रशांतची हाईट बरोबर तुम्ही अशी अंदाज लावून घ्या किती उंच आहे. तर मस्त आहे आणि पूर्ण मोठाच्या मोठा खेकडा बनवलेला आहे. आणि हे बघा दिसतंय तुम्हाला मेटल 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 जवळून दाखवतो. हे बघा मेटलचा बनवलेला आहे, एवढा मोठा खेकडा. छा आईला कोण खाणार खेकडा? खेकडा मसाला खाणार कोण? खेकडा मसाला खाएगा क्या?
खेकडा मसाला खाएगा.
इसको ये एक एक डेंगा बस हो गया मेरे को, एक डेंगा में अपना पूरा हल्दी विल्दी हो जाएगा रे. <laughs> आणि आपल्या त्या बीचला तिकडे त्या साईडला लांब दिसतंय आपला राईड्स वगैरे आहेत, बऱ्याच राईड्स आहेत, बनाना राईड्स आहेत, बोटिंग आहे, बऱ्याच आहेत. आणि हे पाणी आता वरती आहे म्हणून पाणी इथपर्यंत आलेलं आहे, नंतर हे पाणी अजून कमी होईल. तर आता आपलं थोडंसं आम्ही विचार करतोय चालत जाऊया आणि इथला काय काय नजारा आहे तो बघूया. Shrivardhan नावाचा फलक मस्त बनवला आहे आणि ते वाव, एक्सरसाइज चालू आहे, छान एक्सरसाइज करतायत आणि सुंदर प्लेस आणि क्लीन एवढा ठेवला ना मित्रांनो, मजा येईल. त्याला आपला मुंबईत असतं तर वाटच लावतील. हे बघा Shrivardhan
Shrivardhan
पेशव्याचं गाव असं म्हटलं जातं. ते दिसते तुम्हाला पेशवा टोपी केलेली आहे, मस्त कंपोज केलेलं आहे.
पेशवाई.
हां, ते पेशवाची पेशवाची हे टोप आहे ना ती आहे. Shrivardhan हे पहिलं पेशवा गाव पण ओळ ओळखलं जातं. काय त्यांचं नाव, बाजीराव, बाजीराव नाही का नाव आहे, मी नंतर सांगेन, मला कळेल ते. तर पेशवे आहेत ते, त्यांचा जन्म इथे झालेला आहे, तर त्यामुळे ह्या गावाला पेशवे गावाने म्हणजे नावाने ओळखलं जातं. तर त्यांचं मंदिर पण आहे जे पेशवे होते त्यांचं, तर तिथे मंदिरात पण आपण नंतर जाणार आहोत. Fishing करत असतील.
हो,
तर मित्रांनो चालत चालत आम्ही आलो आहोत पुढे आणि थोडं टाइमपास केला, दोन चार फोटो काढले आहेत आम्ही. तर ते फोटो बघायचे तर आता बघून घ्या. तर कसे वाटले फोटो? <laughs> तर आमचे फोटो आम्ही असेच काढले, टाइमपास केलेला आहोत, आम्ही चालत आलेलो आणि ह्या श्रीवर्धनसारख्या सुंदर पर्यटन स्थळी आम्ही इथे आलो आहोत. Shrivardhan हे आपलं महाराष्ट्रातलं म्हणजे सुप्रसिद्ध असं एक पर्यटन स्थळ आहे. बरेच पर्यटक इथे येतात फिरायला. तरी आता हा सीझन नाही आहे, म्हणजे तरी कमी आहे क्राऊड, म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये, कारण येताना कोणच नसतं, दोन आम्ही फक्त दोघंच कार्टी त्या घाटामध्ये होतो, <laughs> कोण नव्हता, मजा आली.
पूर्ण कोण नाही.
पण आम्ही आता इथे मंदिर आहोत, ते मंदिर बघणार आहोत आपण नंतर. पण खरं होतं मस्त भेटलं. कुठलं मंदिर?
गणपतीचं कुठलं तरी मंदिर आहे,
हां, इथे गणपतीचं मंदिर एक आहे कुठलं तरी, आणि एक पेशव्यांचं मंदिर आहे, सोमाई मन सोमाई समथिंग काहीतरी मंदिर आहे.
पेशव्यांचं मंदिर.
बघू आपल्याला जमतं काय करायला ते, सगळं मॅप लावून करायला लागणार आहे, कारण आपल्या इथलं आपण पहिल्यांदा आलेलो आहोत. पण भारी प्लेस आहे मित्रांनो, या इथे आयला फॅमिली सगळं. आणि हा बरा मोठा पट्टा आहे मित्रांनो, मला वाटलं हा इथेच असेल, हा लांबपर्यंत पट्टा गेलेला आहे.
बराच लांब पर्यंत.
काय बोलतो, लाकूड आहे, फायबर आहे.
फायबर आहे, मी म्हटलं लाकूड आहे की काय.
हां, फायबरच आहे. तर मित्रांनो, इथे मस्तपैकी छान असं एक सुंदर असं हे केलेलं आहे, छत केलेलं आहे आणि पुन्हा फायबरचं दिसतंय. वा. आणि पण याच्या खाली सावली पण एवढी वाटते भारी. चला आता आपण जालो नाश्ता करायला. तर बघा माझ्या मागे दिसतंय तुम्हाला. आम्ही आता नाश्ता करायला जाऊ. नाश्ता करून मग थोडं फिरू इकडे तिकडे.
मग नंतर
आमचे चेहरे काळे काळे येत आहेत. आता आम्ही तुम्हाला दिसत आहोत. हे बघा मागे अथांग असा सागर समुद्र आपल्या दिसतो आहे आणि तो पुढे एकदम तर निळाशारा हिरवाशार असा दिसतोय लांबपर्यंत. मजा आली मित्रांनो.
पर्यंत बघ, त्याची लाईन दिसते बघ ना, ती त्याच्या पुढे ब्लॅक दिसते एकदम पूर्ण काळा काळा.
कुठली? हा लास्ट. हम्म, हम्म. सुंदर आहे.
नंतर येऊ बायकोला बायकोला घेऊन येऊ शकतो.
बायकोने हट्ट केला तर मी वहिनीला सांगले, वहिनी हट्ट करा जरा.
<laughs> नक्कीच.
हसतोय हसतोय. वहिनी तुम्हाला घेऊन येणार आहे. प्रशांत बोलतोय, मी नाही बोलतोय. ए प्रॉमिस कर, प्रॉमिस.
येस येस, घेऊन येणार.
हां, असं कोणाकडे बजावून ना बोलून घ्यायचं मित्रांनो, कॅमेरासमोर सगळेच बोलतात.
ऑगस्ट.
<laughs> आता प्रशांतला जग म्हणून बायकोला आणायचंच आहे. <laughs> ये देखो हम लोग का बचपना. <laughs> ये लहानपण आहे देगा देवा. चला आता जाम भूक लागली आम्हाला, आम्ही चालतो तर हादडायला.
काम जॅकेट जॅकेट घेऊन येतो.
हा ये मित्रांनो, बुर्जी पाव आलेला आहे. आम्ही सकाळ सकाळी आज मस्त बुर्जी पाव खातोय आणि मागे बीच आहे, इथे आपला ड्रॅगन खेकडा आहे इथे समोर. आणि ह्या ताईंच्या इथे स्टॉलवरती आपण इथे पहिलं खातो. तर मागे पण इथे स्टॉल आहेत, भरपूर स्टॉल आहेत, बरेच आहेत, तुम्ही कुठेही खाऊ शकता.
हम्म.
तर आता या आस्वाद घ्या बुर्जी पावचा.
बुर्जी पाव.
चला आता मित्रांनो बुर्जी पाव सुरू करतो आणि मस्तपैकी नंतर आपण फिरणार आहोत इथे. तर मित्रांनो आता ह्याच रोडला आम्ही राहण्याची सोय होती, तिकडेच आमच्या बाजूला हॉटेल आहे, म्हणजे रूम आहे ती स्टे होम. तर इथेच आपण लक्ष्मीनारायण मंदिर बाजूलाच आहे आपल्या. तर आता आपण पहिलं हे मंदिर करतो आहे, लक्ष्मीनारायण मंदिर. मस्त कौलारू मंदिर आहे आणि जसं गावात ते मंदिर असतं त्याप्रमाणे हे मंदिर आहे कौलारू कोकणी पद्धतीने. याच्यात ते बघा त्या ग्रिल असतात, त्या ग्रिल ह्या लाकडाच्या अशाच पूर्णपणे आहेत तशाच आहेत. आणि इथे हनुमान मंदिर दिसतंय. मंदिराच्या समोरचा परिसर आहे ना सुंदर आहे, म्हणजे ऐस पैस आहे. लक्ष्मीनारायण.
तर असं काही मंदिर आहे आणि पूर्ण सुंदर म्हणजे एकदम लाकडाचं मंदिर आहे. हे लाकडाचे पोल दिसत आहेत आपल्याला. गावातलं जे मंदिर असतं ना तसं मंदिर हे आहे पूर्णपणे. आणि इथे आपले लक्ष्मीनारायण पण इथे दिसत आहेत. गाभाऱ्याची दरवाजा आहे तो काचेचा आहे आणि तो आता बंद आहे. तर आपण आता बाहेरून दर्शन घेऊया. सुंदर आहे मंदिर आणि एवढं शांत आणि थंड वाटतं ना इथे. कौलारू पण आहे आणि प्लस इथे वरती पण माळा एक आहे, तर माळा टाईप आहे, तर त्याच्यामुळे ते सुंदर वाटतंय. आणि आता दर्शन झाल्यावरती थोड्याच इथे बसूया, कारण हे पवित्र स्थान आहे आणि इथे पॉझिटिव्हिटी जास्त असते. मग अशा ठिकाणी थोड्या थोडा बसून राहायचं दर्शन घेण्यासाठी, म्हणून आपण थोडेसे बसलो आहोत. तर तुम्ही पण आपल्याबरोबर बसा. आणि आता आम्ही दर्शन करून निघतोय. तर आमचं एक नजर इथे गेली वरती, इथे तुम्हाला आता दिसतोय आहे आरसा. मला माहीत नाही हा आरसा कशासाठी लावला असेल, तुला काय वाटतंय?
नाही, मला पण काही एवढा आयडिया नाही, कारण काय मंदिरात तसं बघितलं नाही मी पण.
अच्छा,
पण जाता जाता दर्शन होतं परत पाठ करून आपण जातो.
हां, ॲक्च्युली मला पण तसंच काहीतरी वाटतं आहे. जेव्हा आपण ॲक्च्युली देवाला पाठ करून जात नाही, पण इथे मला वाटतं तर आपण जेव्हा देवा देवाच्या मंदिराच्या बाहेर पडतो आहे तेव्हा बाहेर पडता पडता ह्या मिररमध्ये परत एकदा देवाचं दर्शन होतं आहे जाता जाता. तर त्यासाठी हा मिरर असावा. आणि हा बऱ्याच म्हण पहिलं पूर्वी अस मंदिरामध्ये असायचा, ज्या मी दोन तीन ठिकाणी पाहिलेलं आहे की असा एक मिरर लावलेला असतो. तर इथे हा मिरर दिसला मला, तिथे सगळं आठवलं जुनं.
हा, यस. आता आपण चाललोय भैरी भवानी मंदिराकडे.
मस्त रस्ते आहेत, गावचे रस्ते एक नंबर.
महापुरे एक नंबर
हां, आणि आम्ही गाडी मस्त चालवतोय, मजा येते अशी अशा रस्त्याला विदाऊट हेल्मेट. <laughs> ओके, राईटला
Thank you.
thank you. I think I think आणि आपण आता मंदिराच्या बाहेर आलो, हेच आहे का?
आपली मधुबर मधुराणी इथे उभी राहिली आहे. मधुराणीचं पण चांगलं भाग्य आहे, देवस्थान फिरते. आणि आता आपण आलो आहे भैरीभवानी मंदिर.
एंट्री त्या बाजूने का माहिती आहे, कारण की ही पूर्व दिशा आहे इकडची.
ही पूर्व आहे ना, तो सूर्य या साईडला आहे,
हा.
तर मला वाटतं त्या साईडला असेल एंट्री. हाय, काय नाव तुझं?
वेदांत विराज भगत.
अरे वा वेदांत, तुझं नाव काय?
श्वेता.
अरे वा, तुझं नाव?
वरद विराज भगत.
एक नंबर. वरद, वेदांत आणि हर्ष.
अंश.
अच्छा, छान छान. तर ही तीन छोटे चिमुकले आपल्या इथे भेटलेले आहेत. हे तुम्ही शाळेत जाता की नाही? सुट्टी बोलली ना दिवाळीची? अरे वा, मजा आहे तुमची. <laughs> तर आपण आता मित्रांनो आलो होतो भैरवनाथ देवस्थान Shrivardhan. हां नमस्कार.
नमस्कार.
काय काय मंदिराबद्दल इथलं काय स्टोरी, म्हणजे काय आहे मंदिर, किती जुनं आहे?
काशीचे कोतवाल म्हणून यांची नेमणूक केली कालभैरव, कालभैरवनाथ.
अच्छा, हां
हरिहरेश्वरला पण हेच देवस्थान आहे.
हां,
आणि तुम्ही बाहेर उज्जैनला वगैरे गेलात ना, उज्जैनला कालभैरवाचं मोठं हे आहे.
अच्छा
उज्जैनमध्ये तीर्थ म्हणून तुम्हाला मदिरा देण्याची पद्धत आहे तिथे.
अच्छा,
आणि हे हे Shrivardhan चं. आणि तसंच तुम्ही गेलात तर दिवेआगरला पण कालभैरव आहे. कोकणामध्ये भरपूर ठिकाणी कालभैरवाचं मंदिर आहे.
बरंच ठीक आहे. असं मूळ मंदिर असं हे नाही, म्हणजे सगळीकडे आहेत म्हणजे हे गावागावी.
हां हां हां.
आणि हे किती जुनं मंदिर आहे?
हे पेशवेकालीन आहे, पेशव्यांच्या काळातलं आहे.
पेशवेकालीन आहे. अच्छा,
आणि ह्या मंदिराची निर्मिती ही पेशव्यांनीच केलेली आहे.
हां, पण ह्या गावाला पेशवे नाव म्हणून म्हणून बोललं जातं ना, Shrivardhan.
नाही नाही, हे Shrivardhan.
अच्छा
हे गावाचं नाव Shrivardhan, पण पेशव्यांचं गाव.
अच्छा, हां, पेशव्यांचं गाव म्हणून बोललं जातं. अच्छा, पेशवे नाव नाही, कारण पेशव्यांचा जन्म इथे झाला आहे ना.
हां हां हां. नाही, पेशव्यांचं गाव. हां, ते नंतर मग ते पुण्यामध्ये गेले, अशी आख्यायिका आहे इथली.
तर अच्छा,
आणि हे कालभैरवाचं आमच्या पुतण्याने फोटो काढलेला आहे.
स्वराज भगत.
हां, स्वराज
अच्छा, तर स्वराज भगत म्हणून आहे आणि तर त्याने ह्याचा पुतण्याचा मस्त पोर्ट्रेट बनवलं आहे. वा, कालभैरवाचा पाचवा अवतार. चला, तर मग अशी आपण बघितल्याप्रमाणे इथलंही मंदिर तसंच आहे, जे गावकी पद्धतीने असतं, लाकडाचं मंदिर. इथे वरती ढोल वगैरे लावलेले आहेत, बडे मोठे घंटे आहेत. आणि हे हे छान वाटतं, म्हणजे ते समास लावलेला आहे तो इथे मंदिरामध्ये. तर मित्रांनो, अशी ही मूर्ती आहे जी प्राचीन काळी आहे आणि जुनी मूर्ती आपल्याला दिसते.
कालभैरव आणि जोगेश्वरी.
अच्छा, कालभैरव आणि जोगेश्वरी मंदिर.
हां,
जय कालभैरव, जय जोगेश्वरी माता की जय. आणि ही ती ही मूर्ती त्यावेळेचीच आहे, एकदम जुनी इतिहासकालीन मूर्ती आहे, म्हणजे एकदम.
आणि हां हां हां, पेशवेकालीन.
हां, तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलंच आहे, मूर्ती पण छान सुंदर पाहिलेली आहे. आणि मंदिरात बहुतेक असे काही पाषाण दिसतात, म्हणजे देव असतात ते पण इथे आणि इथे. त्यांच्याबद्दल आपल्याला दादाच सांगतील.
हे दोन सेवक आहेत, त्यांचं नाव वीरसाहेब आणि खेत्रपाळ.
अच्छा, हे हे पण बाकी म भैरवनाथच्या मंदिरात असतात दोन्ही हे सेवक.
हो हो, आम्ही पुजारी जाऊ इथले.
अच्छा, तर मित्रांनो, आपण गावचे पुजारी आहेत त्यांना भेटलो आणि धन्यवाद काका, आज चांगली माहिती दिली आणि थोडीफार माहिती दिल्याबद्दल धन्यवाद, कारण आम्हाला काहीच आयडिया नव्हती, तर आम्हाला तुम्ही बरं आहे की चांगली अशी माहिती दिली.
आपण कुठून आलो?
आम्ही मुंबईवरनं मुंबईवरनं.
मुंबईवरून.
चैत्र पौर्णिमेला इथं मोठी जत्रा भरली जाते.
हां, चैत्र पौर्णिमेला.
हां,
म्हणजे ती किती दिवसाची असते का एका दिवसाची असते?
नाही नाही, एकच दिवस असते, एकच दिवस असते.
एका दिवस असते. आणि ही कधी कुठे असते, म्हणजे ही मंदिराच्या भोवतीच?
हा, मंदिराच्या भोवती असते.
अच्छा, जत्रा म्हणजे कशा प्रकारची जत्रा असते, कसं?
जत्रा म्हणजे उत्सव असतो आणि त्या उत्सवाच्या चैत्रीच्या पौर्णिमेच्या कोंबड्याचा मानसिक दिला जातो, म्हणजे नैवेद्य दिला जातो.
हां. अच्छा, नैवेद्य.
इथे एक चैत्र पौर्णिमेला मोठी जत्रा भरते आणि त्या जत्रेमध्ये सर्व इथं दुकानदारांचे उद्योग हा एका दिवसापुरताच असतो, पण मोठा असतो.
अच्छा. हां. अच्छा, मग ह्या जत्रेला बरेच लांबून लांबून गावावरून मंडळी येतात.
हां हां, आजूबाजूच्या बा गावातून, खेडेगावातून वगैरे सगळे लोक येत असतात.
अच्छा, आणि अजून काय होतं म्हणजे ह्या म- जत्रेमध्ये अजून खास असं काय होतं देवीसाठी?
देवीसाठी समजदेवीचं एक मंदिर आहे बाजूला.
हां, सोमजाई. हां.
ते मंदिर म्हणजे ह्या मंदिराची म्हणजे कालभैरवाची बहीण मानली जाते.
हम्म.
ती बहीण जत्रेसाठी एक दिवस इथे या मंदिरामध्ये येते ती.
अच्छा, म्हणजे पालखी पालखी करून येते का?
कशासाठी तर हा पालखी येते. ती पालखी इथं बस्तान केले जातं तिथं आणि सगळे लोक तिला आणायला जातात, म्हणजे आवर्जून आता बहीण येणार तर तिला आणायला जाऊया, म्हणजे रस्त्याच्या इथपर्यंत पहिल्या नाकेपर्यंत तिला आणायला जातात.
फुल. हां. अच्छा, फुल नाचत गाजत म्हणजे असं फुल.
हा, वाजत वगैरे. हां.
अच्छा, तर मित्रांनो, आपण पण अ, सोमजाई देवीचं दर्शन घेणार आहोत. म्हणजे एक अर्थी अ, म्हणजे आपण बोललो की ते भैरव देवीचं आहे, भैरव देव आहेत, त्यांची बहीण मानली जाते. मग तिथं दर्शन घेतलं की आपलं एक अर्थी दर्शन पूर्ण होईल असं मानूया. तर आपण जाता जाता सोमजाईचं देवीचं दर्शन पण घेतो आहे. तर धन्यवाद काका, खूप खूप धन्यवाद.
हो हो, या परत.
नक्की नक्की. <laughs> चालू तिकीट आपलं ते गाडी लावतो ना मी, नंबर टाकतोय. दोघं जण आहेत, गाडी लाव ना.
सिद्धिविनायक मंदिर.
ही दीप प्रज्वलित करायची स्तंभ आहेत दोन, ते इथे आहेत मंदिरामध्ये. इथे ती अ, सेवा सदन आहे, पण ते आता मला वाटतं व्यवस्थित आहे का माहिती नाही. मित्रांनो, आपण आलो आहे खाली दरीमध्ये आणि तुम्हाला दिसतंय पूर्णपणे. हे बघा, ही उंचशी दरी आहे, तिकडं आपण चालत खाली येतो.